नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी bhavik Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण चाललोय dwarkaला. तर dwarkaसाठी आज प्रस्थान करतोय. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद होतोय की पुन्हा एकदा आपण महाराष्ट्राच्या बाहेर travel करणार आहोत. आणि सोबतच आपण अ, dwarkaसोबतच सोमनाथ, नंतर मग उज्जैन, महाकालेश्वर, नंतर मग आपण अ, वृंदावन, मथुरा सुद्धा ह्या वर्षी पुन्हा एकदा करणार आहोत. अजून मित्रांनो, आपण जाणार आहोत वैष्णोदेवींच्या दर्शनासाठी. नंतर वाघा बॉर्डर सोबत आपल्या ट्रिपची समाप्ती होणार आहे. तर मित्रांनो आपल्याला अ, तर मित्रांनो तुम्हाला हे ब्लॉग बघायला खूप सारी मजा येणार आहे. तर पटापट जाऊन सबस्क्राईब करा. आणि तर मित्रांनो, आपल्यासोबत खूप सारी पब्लिक असणार आहे, त्यांच्याजवळ सुद्धा तुमची भेट करून देईन. आणि आता आपण निघतोय घरातून. तर मित्रांनो, हे बघा आपल्या बॅगी. अ, तर ही आपली मोठी बॅग आहे, इथे छोटी बॅग, नंतर ही आपली खांद्याला लावायची बॅग आहे आणि हा ट्रायपॉड आहे. ही डब्बा सुद्धा आईने पॅक करून दिलाय. तर ही बघा आई. तर आई, मी आज जातोय ट्रिपसाठी, तर अ, तुझ्यासाठी काय घेऊन येऊ? <laughs>
काय म्हणतो, आनंदात जाणं आनंदात.
हा, तर चला. आणि इथे वहिनी सुद्धा आहे. वहिनी, तर चला वहिनी सुद्धा इथे. आता निघतोय आपण आपण तर मित्रांनो, आम्ही ह्या ट्रिपवरून आल्यावर आम्ही सुद्धा जाणार आहोत, फॅमिली ट्रिप करणार आहोत. काय वहिनी? तर अ, चला. आणि मित्रांनो, मी एकटा नाही जात आहे, तर अ, माझ्यासोबत नीलू सुद्धा असणार आहे. पण अ, नीलूचा थोडा कोर्स कॉलेजचा काम आहे, तर तो झाल्यावर एका दिवसानंतर तो आम्हाला डायरेक्ट जॉईन होणार आहे तर dwarkaला. तर तो dwarkaला जॉईन होणार आहे, तोपर्यंत दोन दिवस आम्ही फिरून घेणार आहोत, नंतर तो जॉईन होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्यासोबत नीलू सुद्धा बघायला भेटणार आहे. आणि आता निघूया आपण. अनिकेतदा आपल्याला ड्रॉप करायला येतोय स्टेशनपर्यंत. तर चला, बोला वैष्णोदेवी की जय.
मी नाही जाणार आहे मॅडम, पण
चल बाय. तो खाऊ का नो?
आता नको आम्ही जाऊ.
चल चल चल, गाडी चालव. चल
तुला उशीर होते, अकरा वाजले.
चल ए बाय बाय बाय, चल, लय वाजले, मला पोचायला पाहिजे तिथे.
पोचायला पाहिजे तुझा रिंगो निंगो.
सोडतच नाही ही, सोडतच नाही. अरे ही सोडतच नाही, पाठीवर लागली.
गाडी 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 बसते, गाडी गाडी बसते. चावी लावते, चावी चावी.
चल चल चल, बाय बाय. चल बाय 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 बाय, चल बाय. चला मित्रांनो, निघालोय, खूप लेट झालाय.
तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलोय आता bandra टर्मिनसला. आणि मित्रांनो आपली train ही बघा समोरच लागली आहे. <laughs> आणि हे पाण्याचे बॉक्स पास करतात. हा बघा इथे विराज, इथे दादा आहे, अजून इथे विनायकदा, अजून आपली मंडळी सर्व काही इथेच आहेत. तर आपण आता निघणार आहोत. आपली train चा टायमिंग आहे एक वाजून तीस मिनिटांनी आणि आपल्या train चं नाव आहे सौराष्ट्र जनता एक्सप्रेस. तर मित्रांनो ह्या train ने आपण प्रवास करणार आहोत आणि आपल्या train चा नंबर आहे एकोणीस दोन सतरा. तर हे बघू शकता आता bandra टर्मिनल्स टू वेरावल असा काही आपल्या train चा प्रवास असणार आहे. तर सर्व मंडळी आपली आली आहे, सर्वांजवळ हळूहळू तुम्हाला भेटवणार आहे. आणि इथे हे बघा अजून काही मंडळी. तर चला आणि आता पा चला तर बघूया, हा जोश पाहिजे आपल्याला. आणि सर्व आता विनायकदा इथे पाण्याचे बॉक्स घेतोय, जवळजवळ पाच ते दहा पण पाण्याचे बॉक्स घेणार आहोत. आणि हे बघा हे <laughs> हे बघा. तर मित्रांनो आता सध्या थोडी गडबड चालू आहे, सर्व सामान लोड करतात, अनलोड करतात आणि मग train मध्ये तुम्हाला सर्वांजवळ भेट करून देईन. आणि आता train सुटायची वाट बघतोय कारण train चं ऑलमोस्ट टायमिंग झालं आहे थोडी. हे बघा इथे पण घाई गडबड चालू आहे. तर हे बघा मिथिल सुद्धा आहे इथे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो फुल धमाल मस्ती आणि एन्जॉयमेंट करणार आम्ही. तर मित्रांनो अशा धमाल आणि एन्जॉय सोबत तुम्हाला ही ट्रीप आमची बघायला भेटणार आहे. आणि सर्व मंडळी चला चला. तर मित्रांनो हे बघा आपली सर्व मंडळी बसली इथे. सध्या सर्वांचं अजून अरेंजमेंटच चालू आहे. इथे तिकीट बघतायत. हे बघा अजून इथे ही सर्व मंडळी, बहुतेक हा कोच आपल्याच नावावर केलेला आहे. <laughs> चला हे बघा दादा अजून I go. आणि इथे भरतदा आणि विनायकदा दोघं जण सध्या तिकीटचं चेकिंग करतायत, आपले सीट कोणते कन्फर्म करून घेत आहेत. हे बघा अजून एक मेंबर आपला. आणि हे बघा इथे सुद्धा आपली मेंबर कंपनी. हे बघा. तर चला आरामात बसलेत आहेत. आणि इथे सुद्धा आपली कंपनी. तर मित्रांनो हे बघा आता आमचे जे टी शर्ट वाटप होते तर ते केतनदा अजून दादा हे बघा त्याचा टी शर्ट वाटप करतायत. आणि हा बघा हा पाण्याचा बॉक्स अजून पार्सल करतोय. तर मित्रांनो आमचा आहे ना सर्वात मोठा ग्रुप आहे, जवळजवळ पन्नास जण आहोत आम्ही. त्याच्यामुळे टी शर्ट छापून जेणेकरून कोणी वेगळं नाही झालं पाहिजे म्हणून ही टी शर्ट छापलेत. आणि सर्व आपला ग्रुप. तर आता दोन ते तीन कोचमध्ये आम्ही आहोत डिवाइड झालेले. तर जसं तिकीट भेटलं तसं आहोत. आणि आता ज्यांच्या ज्यांचा नंबर येतोय तो टी शर्ट येतोय आणि घेऊन जातोय.
तर मित्रांनो आता झालेत एक चाळीस आणि आमची train सुटते. तर bandra वरून सुटले आता वेरावलसाठी. आणि मित्रांनो मी फर्स्ट टाइम आहे ना थर्ड ए सीमध्ये आता travel करतोय. तर मी आणि माझ्यासोबत ग्रुप आहे माझा, खूप मोठा ग्रुप आहे, जवळजवळ आम्ही पन्नास जण आहोत. तर तुम्हाला दाखवणार आहे थर्ड ए सीमध्ये आपल्याला काय काय फॅसिलिटी भेटते, सोबतच आपला प्रवास कसा होणार आहे, स्टाफ कसा आहे, अजून आपली कंपनी काय मजा करते, तर सर्व काही बघायला भेटणार आहे. हे बघा, हे बघा आपली कंपनी. तर चलो वैष्णोदेवी.
आलेल्या ना देत जा.
हे बघा. तर मित्रांनो आता आमचे टी शर्ट वाटप करून झालेत, म्हणजे सर्वांचेच नाही झालेत, मला भेटलाय. तर हे बघा अडतीस नंबर नीलूचे आणि माझे दोघांचे टी शर्ट घेतलेत आहेत. तर दोन मॅचिंग आहेत, एक व्हाईट आहे आणि एक ब्ल्यू आहे. तर ही तुम्हाला मॅचिंग बघायला भेटेल आणि सर्वांचा फोटो सुद्धा मस्त बघायला भेटणार आहे. आणि इथे अजून सध्या वाटप चालूच आहे. आणि हे बघा. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय बोरिवलीला आणि बोरिवलीचा टायमिंग होता दोन दोन आणि आपली train पाच मिनिटं लेट झाली आहे आणि दोन वाजून सात मिनिटं झाली आहेत. आणि बोरिवलीचा जो कोड आहे बी I V आहे. आता जाऊया, आपला प्रवास कंटिन्यू करूया आणि भेटूया आता नेक्स्ट स्टॉपमध्ये आणि सोबत आपल्या धमाल एन्जॉय सोबत. तर चला निघूया. आणि train चा दोन मिनिटाचा होल्ड होता, पण अजून दोन मिनिटापेक्षा जास्त टाईम झाला आहे आणि train सध्या लेट झाली आहे थोडीशी. आता टाईम झाला आहे, हा बघा दहा मिनटं होऊन गेलीत आहेत आणि दोन वाजून दोन मिनिटाचा टायमिंग होता. तर मित्रांनो आपला थर्ड ए सी कोच आहे आणि हा थर्ड ए सी कोचमध्ये आपल्याला असे सीट भेटतात, एक दोन तीन चार पाच सहा आणि सहा सीट भेटतात. इथे आपल्या वरती दोन सीट आहेत आणि इथे सुद्धा आपली पब्लिक आहे, इथे सुद्धा वरती. हां
एक जण घरे આવે કે તો બડે બડે पैसे मागणं मैं.
आणि मित्रांनो हे बघा ही सीट आपली आहे, अजून ही पण आपली सीट आहे आणि सर्व मंडळी आहे आणि ही आपली सर्व मंडळी. तर चला आपण थोडी ओळख करून घेऊया. तर दादाचं नाव? हा हा विराज, हा भरत दा, बाकी तुझं नाव काय? कुणाल. हा दा निलेश कालेकर, ते विनायक दा, दाद निलेश कोळी. आणि इथे तर इथे सर्व मंडळी, तिकडे दादा झोपलाय आरामात तिकडे बघ. <laughs> आणि इथे कोण आहे? अजिंक्य. तर हे बघा, आणि इथे मा कार्तिक आणि हा कार्तिक आणि हा सुदेश. तर ही सर्व मंडळी सध्या आता आरामात सामान ॲडजस्ट करून ठेवलाय. आणि आणि बघूया आता आपल्याला ह्या कोचमध्ये काय काय फॅसिलिटी भेटते ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. सर इथे आपली थोडी मंडळी जेवण करते आणि जेवणामध्ये आहे हे बघा, तर इथे इथे बिलजा फ्राय <laughs> बिलजा फ्राय, इथे कोलबी आणि हे काय आहे,
चाळीस रुपये किलो. एवढे स्वस्त.
व्हेज पुलाव आहे.
आज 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 जाम आहे
आणि हे बघा सर्व मंडळी मस्त की जेवण करतात आहेत. तर चला आपण पण तर चला मित्रांनो आपण पण जेवणाचा आस्वाद घेऊया.
काल काळीत मोरा दोन बाजार चाळीस दोन बाजार दोन बाजार
आणि हे बघा हे सुद्धा आलेच आहेत.
चला या जेवायला. आता मी थोडे नाश्ता करणार आहे.
गावात
चला नाश्ता करा, जेवणार आहोत.
जेवणार आहेत कारण की आता मच्छी खायला भेटणार नाही. लास्ट मच्छी डायरेक्ट दहा दिवसानंतर आता खाणार डायरेक्ट.
तर चला जेवण करूया पहिला. तर मित्रांनो मस्त की झकास असं जेवण झालंय, कोलबी पापलेटचा जेवण करून आता आम्ही पत्ती खेळायला बसलोय मस्त की. हे बघा आता.
पीसी केतन भाऊजीची आहे, दोनशे रुपये गेम.
<laughs> तर चला सुरुवात करूया.
गणेश तू जा, माहिती तुला पप्पी येऊ सांगेल.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय पालघर स्टेशनला. आणि मित्रांनो पालघर स्टेशनचा टायमिंग होता तीन वाजता परफेक्ट, पण आपली train पुन्हा एकदा दहा मिनिटं लेट झाली आहे.
काय
आणि मित्रांनो पालघर स्टेशनचा कोड आहे पी एल जी आणि होल्ड आहे दोन मिनिटाचा. तर बघूया आता तीन वाजून दहा मिनिटं झाली आहेत, तर किती टायमाने आपली train सुटणार आहे. आणि आपला गेम सुद्धा इथे चालू आहे सध्या, कंटिन्यू पोरं मजा मस्ती करतात आहेत. तर चला, आणि हा पालघर स्टेशन.
अंजरला गाडी
गाईज हे बघा, पत्ते गेलतात कॅटाने.
सो हाय गायस, आता आम्ही आलेत वापीला. हे बघा वापी बघू शकाल तुम्ही. अं, खूप ऊन आहे इकडे आणि आमची सगळी पब्लिक आतमध्ये आहेत. ही बघा train, आम्ही चाललोय वैष्णोदेवी. हा तुम्हाला दाखवतो. हे बघा पब्लिक खूप कंटाळले पब्लिक. हा नयन, हा नयन, हे बघा पब्लिक. हे बघा तुम्ही बघू शकाल. आता झोपून उठलेला आहे. कसं वाटते train मध्ये?
थंडी लागते मस्त.
थंडी लागते बोलतो, थंडी लागते त्याला. आता बघा ही दुसरी ट्रिप, हे दुसरी ही दुसरी पब्लिक. हे बघा, हा बघा हा कालिया.
आम्ही आलो तापीला.
रात्री तुम्हाला दिसणार नाही पण दाखवतो, जास्ती फोकस मारून. हे बघा हे पब्लिक आहे, दुसरा कोच, हे दुसरी पब्लिक. आता आमची मेन गँग तुम्हाला दाखवतो. ही बघा ही आमची मेन गँग, किरण पाटील, केतन, हा बघा फतेगड, फतेगडचा जुगार मास्टर. हे बघा हे पब्लिक आहे आमची. नयन कुठे झालंस नयन? वैष्णोदेवी. हा ओके, चला गाय भेटतो, भेटू नंतर. हळूहळू बनवत बनवत राहू आपण ब्लॉग. बाय.
तर मित्रांनो आता आपण वलसाडला पोहोचलोय आणि वलसाडवरून आपली train सुटली आहे जस्ट. तर वलसाडचा कोड आहे बी एल आणि ही आपली सर्व कंपनी. हे बघा गरम सगळे एन्जॉय करतात. तर मित्रांनो निघालोय आणि train आपली पुन्हा पंधरा मिनिटं लेट झाली आहे. तर चला कंटिन्यू बघूया लास्ट पर्यंत train टायमामध्ये पोहोचते का लेट होत आहे.
मेंदू वडा इडली,
हे बघा इथे एक कंपनी बसली आहे
मेंदू वडा इडली.
आणि हे बघा इथे दुसरी कंपनी बसली आहे. तर सर्व फुल टाइमपास करतात आहेत आणि आपली train सुद्धा सुटली आहे. आणि मित्रांनो फायनली आपण Gujrat मध्ये एंट्री सुद्धा केली आहे. तर चला आता आणि इथे आपली तिसरी टीम. तर चला आपण सुद्धा गेमला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलोय Gujrat मधील औद्योगिकरणाची राजधानी म्हणजे सुरतमध्ये. तर सुरतमध्ये पोहोचलोय. हे बघा सुरतमध्ये आता सर्व मंडळी फोटो काढतायत. तर चला आपण पण फोटो काढूया पहिला. तर चला मित्रांनो फायनली आपण सुरतला टाटा बाय बाय करतोय आहे आणि आपली train सुटली आहे. आणि मित्रांनो सुरतचा कोड आहे एस टी. तर निघालोय आणि हे आपला सुरत रेल्वे स्टेशन. तर चला फायनली train सुटली आहे. तर सर्वांनी मस्त फोटो विटो काढलाय ना, तुम्हाला त्याच्या समोर फोटो बघायला भेटत असेल. आणि निघालोय. तर हे बघा सुरतला आपण फायनली टाटा बाय बाय करतोय आहे. तर मित्रांनो निलेश दादाने आहे ना लाडू आणलेत, तर आता सर्वजण खातात आहेत. आणि कसे आलेत हे बघ. चला कॉमेंट्री. चला या मित्रांनो लाडू खायला.
भावाजी द्या.
खरंच मित्रांनो खूप छान झाले आहेत. हे बघा कसं लागलाय. अरे बोल.
लाडू कसं विचारतेस बोल.
तर मित्रांनो खरंच खूप छान आहेत लाडू. तर या मित्रांनो लाडू खायला. आणि आम्ही अजून Gujrat मध्ये आहोत. तर आत्ता वाजले संध्याकाळचे पावणे सात. आता निघूया. दादा आता वाटायला जातोय लाडू. तर चला सर्वांना आपण विचारूया लाडू देऊन.
सगळे उतरले, सगळे उतरले.
ए लाडू, ए लाडू खाणार लाडू, ए लाडू घ्या रे लाडू, लाडू. ते बघ लाडू बोलल्यावर चादर खाली झाली पहिली.
नको, ताप भरेल तुला. वरती झोपू नको तू. तिथे जास्ती कुलिंग होते वरती.
अरे खाली काय
हम्म
तिकडे कुलिंग नाही जास्ती, आपल्या डब्यात कुलिंग नाही.
चले बघा लाडू आहे लाडू. कसा झाला दादा लाडू कसा आहे?
टेस्ट करतो, थांब जरा.
हम्म कसा आहे जगास मिती लाडू कसा आहे?
एक नंबर आहे.
तर दादा मी लाडू कसा आहे? अरे कोण अजून कोण खाल्ला की नाही? <laughs> डबल घेतलं डबल. चला आता आता नेक्स्ट कोच मध्ये जातोय. <laughs> तर मित्रांनो आता आपण पोचलोय मकरापुराला आणि मित्रांनो आपल्यासोबत हे बघा, तर इथे टी सी सर पण आहेत आणि त्यांनी आपल्याला काहीतरी माहिती दिली आहे. तर माहिती अशी आहे की या मकरापुरामध्ये संगमरमरचे जे दगड असतात ते इथे सर्वात जास्ती भेटतात, अशी काही माहिती दिली आहे. आणि दहा ते पंधरा मिनिटाचा होल्ट आहे, आता थांबलेच आहेत. आणि आपली train ऑलमोस्ट टायमावरच आहे. आत्ता वाजलेत आठ आणि आता इथून आठ किलोमीटरचं अंतर राहिलं आहे vadodaraसाठी. तर vadodara पुढे आहे आठ ते नऊ किलोमीटर असं आहे. आणि ते टी सी होते, त्यांनी खूप माहिती दिली आहे. तर अशीच माहिती आपण कोणाकडनं घेत जाणार आणि तुम्हाला सांगत जाणार. तर व्हिडिओ बघत राहा. आणि आता आठ वाजले ना, आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी आपण पोचणार आहोत. तर बघूया आता vadodaraला पण उतरू, काहीतरी खायसाठी घेऊ. तर ह्या स्टॉपवर आहे ना इथे काहीच नाही आहे. आणि मित्रांनो हा जो मकरापुरा स्टॉप आहे ना तो आपल्या ट्रेनच्या रुटीनमध्ये नाही आहे, पण पुढे सिग्नल लागला आहे त्याच्यामुळे इथे आपल्याला स्टॉप घ्यावा लागला आहे. आणि बाकी तिकडे पण आपली पब्लिक आहे, ती बघा तिकडे पण उतरलेत आहेत. आणि इथे हे बघा इथे सुद्धा आहेत. तर दादा तुम्हाला ए सीचा प्रवास कसा वाटतोय?
फक्त थंडी लागते जरा जास्त.
<laughs> तर मित्रांनो खूप थंडी लागते ए सीमध्ये, एक दोन दिवसानंतर ॲडजस्ट होऊन जाईल, पण आता सध्या थंडी लागते आहे. आणि सर्व मस्त की गोदड्या घेऊन झोपतात आहेत, सध्या एन्जॉय पण करतात आहेत, पब्लिक एन्जॉय पण करते आहे. तर चला आपण पण एन्जॉय करूया. एन्जॉय नाही पण आता वडोद तर आता vadodara येईल आणि मित्रांनो तुम्हाला vadodaraला भेटतो. तर चला. तर मित्रांनो आम्ही आता फायनली पोहोचलोय vadodaraला. तर vadodaraमध्ये आहोत आणि vadodaraचा जो कोड आहे बी आर सी. तर मित्रांनो आता स्टेशनवर पोहोचलोय आणि माझ्यासोबत उदयदा. तर चला आता काय खायचं पियायचं कसं काय?
मगातपासून आम्ही खूप खाल्ले आहे ट्रेनमध्ये, खूप मजा आली आहे. आता बडोदानंतर आमचा प्रवास खूप मोठा आहे. आता आम्ही ट्रेनमध्ये पुरेसं खाणं आणलेलं आहे. आता बघूया ट्रेनमध्ये कशी जर्नी होते. आता जसं आम्ही vadodaraमध्ये उतरले, आता चाललोय परत. आमची train दहा मिनिटासाठी थांबले, आता परत चालू होईल, आम्ही आता परत जाणार आहोत.
तर आतमध्ये असताना मित्रांनो काहीच समजत नाहीये. थोडं बाहेर आलोय, गरम वाटतंय, बरं वाटतंय. आणि आतमध्ये पूर्ण थंड एकदम कूल झाले ए सी मुळे. आणि सर्वजण चादर इधर घेऊन आहेत, मी तुम्हाला दाखवेन आता. आणि बाकी सर्व आपली कंपनी आतमध्येच आहे इकडे सर्व. हे बघा, हे बघा ही सर्व आपली कंपनी इथे. <laughs> तर आता इथे पण आहेत, अजून इकडे पण आहेत. हे बघा, हाय, हे बघा ही सर्व कंपनी आपली इथे सुद्धा आहे. आणि अजून एक कोच हा सोडला की इथे सुद्धा आहे.
ए हाय हे बघा, <laughs> ते बघा थंडी लागते पूर्ण. चादर इधर घेतले दादाने. अजून इथे दादा इथं झोपलेत आहेत. आणि हा आपला बी थ्री कोच आहे. आणि हे बघा अजून काही मंडळी आपली उतरते खाली. दादा सुद्धा आलाय बराचदा. तर हे बघा पाणी बॉटल, पाणी बॉक्स. चला कमीन कमीन पाणी बॉक्स. हे बघा आतमध्ये चाललेत आहेत. अजून एक <laughs> पलतायत पलतायत. पाच बॉक्स पुन्हा एकदा घेतलेत. काय बोलणार मिथिल शेठ?
काय बोलणार भाई, एकदम फुल एन्जॉय.
एन्जॉय. <laughs> तर मित्रांनो आपण vadodara ला पोहोचलोय आणि ही कंपनी अजून आपल्याला भेटली नाहीये. तर हे बघा ही बाकीची कंपनी दुसऱ्या कोचमध्ये, मगाचपासून आपण ह्या कोचमध्ये आलोयत नाही. तर काय थंडी लागते. <laughs> हे बघा तर आता एन्जॉयमेंट चालली आहे. चला आता जाऊया आपण. चला चला हा बघा बाय बाय. <laughs> हा बघा चला चाललोय आपण आपल्या कोच मध्ये पुन्हा. जेवणार आहेत थोडं.
जेवण चालू आहे, होणार आहे जेवण अजून पुढे झालं नाही, फक्त जेवणाच्या तयारीसाठी आपण बसलो आहोत.
ओके तर जेवणाची वाट बघतायत काही मंडळी आपली. इथे भाऊ भाऊ दोघ जण हे बघा. <laughs> आणि इथे बाकीचे हे बघा. <laughs> मम्मी वाटते मम्मी ती. <laughs> ए भाकरी घ्या भाकरी. चला पार्सल आली आहे.
चला चला प्रत्येकाला दोन दोन भाकरे.
दस के दो, दस के दो, दस के दो.
ते माहिती नाही कोणते
<laughs>
तुमचे प्रत्येकांचे लाडू जरा घ्या कोण किती
दोन दोन दस के दो, दस के दो. <clears throat> तर चला मित्रांनो इथे आमच्या भाकऱ्या वाटून झाल्या आहेत. चला बाय बाय, जेवा कंटिन्यू, जेवून घ्या जेवून घ्या. तर चला ते जेवतात आहेत ना, आम्ही निघालोय. चला नेक्स्ट कोच मध्ये आले आहेत. ए भाकरे, ए भाकरे घ्या भाकरे आणि भाकरे, फक्त भाकरे, भाकरे खावा पोट भरा.
पनीर आहे
आणि इथे भाजी आपण बघू शकता बरण्यांमध्ये पॅक करून आणलेले. आणि पनीरची भाजी.
पण पाहिजे एकच आहे ना, एकच आहे ना ताई?
हा एकच आहे ती भाजी. ही वेगळी आहे, दोन्ही एकच आहे.
हम्म चला मित्रांनो आमचं जेवण आलंय आहे. बघू शकता आपल्यामध्ये आहे पनीरची भाजी, नंतर मग चवळीची भाजी आणि इथे सुकी चटणी मस्तपैकी. आणि इथे भाकऱ्या आहेत सोबत भाकऱ्या.
आणि दुपारचे उरलेले बोंबील, बोंबील सुके बोंबील दुपारचे उरलेले अजून पण आहे तसेच ते बोंबील खाव चलाव.
ओके बोंबील खाओ <laughs> और रात को सो जाओ.
हे किरण काय काय करेल.
नाही
रातचे चकले नको सुरू.
चला चला, भाकरे कुठे, भाकऱ्या करा. चला चला मित्रांनो, जेवायला जेवायला या मित्रांनो.
शब्द मी वाढ
तर चला मित्रांनो, आता आपण टेस्ट करूया पनीर. पहिल्यांदाच पनीर खरंच मस्त टेस्ट आहे. तर जेवायला घरची टेस्ट आहे.
घरची टेस्ट आहे,
कोणी बनवलं?
घरची टेस्ट आहे.
नीलू दादा, नीलू दादा.
आपला नीलू दादा म्हणून एक आहे, कुक आहे, म्हणजे आपल्या
आपला खूप आहे, खूप आहे.
ओके,
सोबतच असतो दरवेळेस, तो जेवण बनवतो आणि खूप चांगलं जेवण बनवतो. आपल्याला चांगलं चांगलं खायला देत असतो. आपल्या घरच्या पद्धतीचं जेवण असतं, त्याच्यामुळे आपल्याला पिकनिकला कुठे बाहेर गेलं तर जास्त त्रास नाही होत. फक्त त्यासोबत काम केलं की आपल्याला चांगलं चांगलं जेवायला मिळतं आणि खूप खरंच छान आहे. चटणी पण त्यांनी स्वतः बनवलेली आहे घरी, मजा येते.
खरंच खूप छान आहे. तर दादा कसं वाटतंय, कसं होतं जेवण?
दम जाऊ दे, नंतर बोलू.
<laughs> कसं वाटलं दादा तुला? दादा तुमचं?
मस्त, एक नंबर आहे.
एक नंबर.
तर हे बाकी तर त्या ते बिझी आहेत, ते इकडे बघतच नाही, त्यांना एवढं <laughs> भारी लागलंय जेवण.
मी सध्या एकदम जबरदस्त टेस्ट आहे.
हा चला जेवूया, नंतर भेटू. तर मित्रांनो आता आमचं जेवण झालंय, खूप छान आणि खूप सुंदर जेवण होतं, एक नंबर जेवण बनवलेलं. आणि आता वरती झोपण्यासाठी मी आणि पुरुषोत्तम दादा दोघं जण आता वरती आहोत. तर हे बघा, हा माझा बेड, तो पुरुषोत्तम दादाचा बेड, इथे केतनदा आणि इथे आपली मंडळी. तर चला आता सर्वजण झोपतात आहेत, आपण पण झोपूया आता. आणि जेव्हा जाग येईल तेव्हा दाखवेन की कोणता स्टेशन आला असेल. तर चला, आणि आत्ता वाजलेत रात्रीचे पावणे दहा. तर चला, good night.
Day two.
Good morning मित्रांनो, आणि सकाळचे वाजले सहा आणि आपण पोचलोय अडरी रोडला. तर मित्रांनो इथे हा बघा रेल्वे स्टेशनचं नाव आहे अडरी रोड. तर अडरी रोडला पोचलोय आणि वेरावल आता इथून काहीतरी वीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि ऑलमोस्ट लवकरच पोचलोय, पण आता सिग्नल लागलंय त्याच्यामुळे थांबलोय. बराच वेळ झालाय, वीस मिनटं जास्ती झालीत आहेत. आम्ही अजून इथे अडरी रोडलाच थांबलोय आहे. आणि मित्रांनो हा आणि मित्रांनो झोप कडक लागली आहे. झोपलेत सर्वजण, झोपलेत, कोण नाही उठले, सगळे मस्त की गाढ झोपलेत आहेत. आणि सकाळचं शांत वातावरण आहे. आणि हे बघा अजून train खूप बराच वेळ झाले, मला उठूनच आता दहा मिनटं झाली मी फिरतोय आहे. आणि बाकी सर्व मंडळी अजून झोपलेत आहेत. बघूया आता किती वाजता पोचतोय आहे. लवकरच पोचू वेरावल, पुढे एक स्टेशन वेरावलच आहे. आणि हा स्टेशन पण आपल्या ह्याच्यामध्ये नाही. हा बघा, गुड मॉर्निंग. <laughs> बघा अजून काही मंडळी उठली आपली. तर हळूहळू मंडळी उठते आहे, आपण पण जाऊया, फ्रेश बिश होऊया, तोपर्यंत बाकीची मंडळी पण उठेल.
तर चला जाऊया.
A few minutes later.
तर मित्रांनो आता फायनल आम्ही पोचलोय वेरावलला आणि ही सर्व मंडळी आपली बॅग काढतात आहेत. तर चला. आणि मित्रांनो ए सीमध्ये होतो म्हणून आम्हाला हे बघा ब्लँकेट आणि सोबतच मॅट्रेस भेटलेला. तर निघतोय आता, चला जाऊया, let's go. चला फायनली फायनली पोचलोय आपण वेरावलला. Let's go मंडळी, welcome to Veraval. आणि ही सर्व कंपनी आपली आहे. हे बघा अजून येतेच आहेत. तर मित्रांनो फायनली वेरावलला पोहोचलोय आणि वेरावलचा टायमिंग होता सात दहाचा आणि आत्ता झाले आहेत सहा पंचेचाळीस. तर ऑलमोस्ट आपण अर्धा तास अगोदर पोहोचलोय आहे. आणि वेरावलचा कोड आहे व्ही आर एल. तर आणि ही बाकी सर्व मंडळी आता निघतो आम्ही. तर मित्रांनो पुढचे काय प्लॅन असतील तर आपल्याला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटतील. तर चला निघूया आता आपण. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय आहे. अं, हे बघा विक्रम प्रभात अतिथीगृह आणि याच्या बाजूला तिथे आपण बघू शकतो श्री सोमनाथ टेम्पल. आणि इथे आता आपण सगळे बॅगा बॅगा उतरवतोय आणि इथे थांबणार आहोत आपण की आम्ही जाणार आहोत, फ्रेश होणार आहोत, अंघोळ इंघोळ करणार आहोत आणि नंतर मग जाणार आहोत दर्शनासाठी. तर चला मित्रांनो व्हिडिओला इथे समाप्त करतो. मला माहिती आहे ही व्हिडिओ खूप मोठी झाली आहे. तर चला व्हिडिओला इथे समाप्त करतो. व्हिडिओ आवडले असेल like, share, subscribe, keep loving, keep supporting. तोपर्यंत मी bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.